Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth.
रात्र गडद होती. आकाशात एकही आवाज नव्हता. तरीही वातावरणात एक अजीब सी ध्वनी पसरली होती. जणू काही अदृश्य शक्ती कोणाचं संरक्षण करण्यासाठी धरतीवर उतरत होती. काही लढाया तलवारींनी जिंकल्या जातात, पण काही लढाया केवळ भक्तीच्या श्वासांनी जिंकल्या जातात. ही अशीच एक गोष्ट आहे, एका गरीब, एकाकी विधवेची, जिला जगाने सोडून दिलं, पण स्वामी समर्थ तिच्या दरवाज्यावर उभे राहिले. एक दुर्बल पण धीराची स्त्री. अक्कलकोटच्या जवळच्या एका छोट्या खेड्यात वास्तव्य करणारी गौरीबाई, अत्यंत साधी, माथ्यावर छोटासा जुना विहंग, पण मनात स्वामी समर्थांवरील अखंड श्रद्धा. पती गेला होता, घर तुटत चाललं होतं, खायला धान्य नव्हतं. गावातील लोक म्हणायचे, स्वामी बाम्यांनी काय करायचं? काम कर, जग बदलेल नाही. पण गौरीबाई म्हणायची, माझा स्वामी माझ्या घराचा खरा ठेवणदार आहे. तिचं सगळं जग, घराच्या कोपऱ्यातला मृगछाल फोटो, त्यासमोरचा एक छोटासा दिवा आणि तिची शांत, पवित्र प्रार्थना. अपमानाचा दिवस. एक दिवस गावातल्या श्रीमंत सावकाराने तिला तिच्या कर्जासाठी घराबाहेर बोलावलं. तिने हात जोडून सांगितलं, माझ्याकडे काही नाही, थोडा वेळ द्या. पण तो तुच्छतेने हसला, तू विधवा आहेस, तुझं काही चालणार नाही येथे. घर रिकामं कर किंवा काही उपकार स्वीकार. गौरीबाईच्या डोळ्यांमध्ये पाणी आलं. तिने दोन्ही हात जोडले, माझा स्वामी मला वाचवेल, माझी लाज राखेल. सावकार आणि त्याचे दोन माणसं हसत निघून गेले. आता रात होत आली होती. त्या रात्रीची कसोटी. रात्री उशिरा ती तीन माणसं तिच्या घराजवळ आली. दार ठोठावू लागली. अंधारात सूर्यफुलांसारखा भीतीचा थरकाप. गौरीबाई आत दिव्यासमोर बसून प्रार्थना करत होती.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. स्वामी धावा, मदत करा. श्री स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ.
Shri Swami Samarth. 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 स्वामी संकटातून वाचवा, स्वामी मदत करा. श्री स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ.
Shri Swami Samarth. Shri Swami Samarth.
स्वामी, मी एकटी आहे, पण तुम्ही माझ्या मागे उभे राहा. दार तुटायच्या आवाजात आधीच तिचं हृदय थरथरत होतं. त्या क्षणी अचानक दिव्याची ज्योत प्रचंड तेजस्वी झाली आणि हवेत चंदनासारखा सुगंध पसरला. गौरीबाई डोळे पुसून बाहेर पाहते. स्वामी समर्थ स्वतः उभे दाराजवळ उभे होते. स्वामी समर्थ त्याच्याच ध्यानमुद्रेत, तसेच तेजस्वी, तसेच शांत, पण भयानक शक्तीने भरलेले. त्यांच्या डोळ्यांतून जणू आकाशातील वीज खेळत होती. ते तीन माणसं जागेवर थिजून उभी राहिली. कोणाचाच आवाज निघेना. सावकार मागे पळू लागला. स्वामी समर्थ म्हणाले, भक्तीवर पंजा टाकणाऱ्याचं भविष्य उजाड होतं. जा आणि या स्त्रीच्या दारी कधीही पाऊल ठेवू नका. ती तिन्ही माणसं पळत सुटली, जणू मृत्यूच्या सावलीतून सुटत होती. स्वामींनी शांतपणे गौरीबाईकडे वळून पाहिलं. तिच्या डोळ्यात अश्रू, पण अश्रूंमध्ये भीती नव्हती, फक्त श्रद्धा आणि कृतज्ञता. स्वामी म्हणाले, मी भक्ताचा मान राखायला आलो. भीक मागणारी नाहीस तू, तू माझी मुलगी आहेस. गौरीबाई चरणी पडणार इतक्यात ते हळूच धुरासारखे अदृश्य झाले. दिवस बदलला. सकाळ झाली. गावात चर्चा. सावकाराला रात्री कुणीतरी मोठी शिक्षा दिली. तो घाबरून पायाला पडला आणि म्हणाला, गौरीबाई, माझ्या आयुष्यभराचं कर्ज माफ. गौरीबाईने फक्त इतकंच हसून म्हटलं, कर्ज स्वामीने उचललं, तुम्ही नाही. गावातील लोक पहिल्यांदाच तिच्या घरातले दिवे तेजस्वी पाहत होते. भिंतीवरचा स्वामींचा फोटो चमकत होता, जणू रात्रीची संपूर्ण कथा सांगत होता.
श्री स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. स्वामी अशीच कृपा राहू दे.